मित्रांनो, सध्याच्या परिस्थिती जर आपण पाहिली तर दोन ऑक्टोबरपर्यंत राज्यात बुरबुर किंवा सटकाऱ्यापेक्षा मोठा पाऊस नाहीये आणि ते तुम्हाला मी कालही सांगितले, परवाही सांगितले, ते फक्त एखाद दोन गावाला, दहा पाच गावाला पडणारी कंडिशन आहे. राज्यात वाऱ्याची जी काही स्थिती आहे ती मध्यम आहे, जास्त आहे, त्यामुळे घाबरण्यासारखी कंडिशन कुठेच नाहीये. तीन तारखेनंतर जो काही पाऊस येणार आहे, ठीक आहे, तीन ऑक्टोबर नंतर तो पाऊस नागपूर जिल्ह्यात असणार आहे, वर्ध्यामध्ये असणार आहे, मराठवाड्यामध्ये सुद्धा नांदेड हिंगोली पट्ट्यात असणार आहे, जे मागच्या वेळेस तुम्हाला बोललोय. तो पाऊस जालन्यातला सुद्धा बहुतांश ठिकाणी असणार आहे, सर्वदूर तो नाहीये, त्यामुळे जास्त काही घाबरले जाऊ नका. आणि याची जी काही मजल आहे ही मजल विदर्भातली आणि पूर्वेकडील भागांमध्ये आहे. पश्चिम महाराष्ट्राला जास्त काही मोठा धाक ह्या तीन चार तारखेपर्यंत नाहीये. आणि आता जो काही पाऊस येणार आहे, पुढचा जो काही पाऊस असेल तो पाऊस याच ताकदीचा आहे, पण त्याचा फटका पूर्वेकडील विदर्भातील जिल्ह्यांना असणार आहे. आता उद्याचीच तारीख आपण थोडक्यात जर जाणून घेतली, उद्या तीस सप्टेंबरला नागपूरच्या काही भागांमध्ये पाऊस आगमन करणार आहे. नागपूरचे काही मोजके भाग असणारे वीस पंचवीस टक्के भाग, हिंगणघाटमध्ये बरेचसे भाग असतील तीस सप्टेंबरला, त्यानंतर ते गोंदिया वगैरे भागात असेल आणि तो पाऊस लय वेळ टिकणारही नाहीये. ठीक आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये खांदून गावांना सटकारे बिटकारे हे आज अंबाजोगाईला पण झाले होते, कुठे जालन्याला पण तुरळक ठिकाण झाले होते. आता अशीच परिस्थिती आहे, त्यामुळे ज्यांचे कोणाचे पिकं वाचली असतील ते पिकं काढून घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर ज्या काही शेतकऱ्यांना पुढचा धाक राहिला आहे दहा ऑक्टोबर नंतर, तर दहा तारखेच्या नंतर तुम्हाला मी मागेही सांगितलं, त्याची कॉपी बरेच जणांनी केली बी असेल, मला त्याचे मेसेज पण आले. दहा तारखेनंतर परतीचा monsoon जाणार आहे, पण एक गोष्ट मात्र ध्यानात ठेवा, परतीच्या पाऊस गेल्याच्या नंतर स्थानिक वातावरणाचा जे काही खवल्या खवल्याचा आभाळ येत असतं, अमुक वगैरे गोष्टी, तो पाऊस येत असतो, ते दिवाळीला येत असतो, अनेक ठिकाणी येत असतो, ते मोठा काही धाक नसतो. पण हे जे काही धुमाकूळ घातला होता मागच्या काळापासून, हा धाक मात्र दहा ऑक्टोबरच्या पुढे जातोय. आणि ही माहिती तुम्हाला मी अगोदर दिली ती, आणि एक व्हिडिओ पण मी उद्या पुराव्यासाठी देणार आहे बऱ्याच जणांची झोप उडवण्यासाठी. ही माहिती आपण मागच्या वीस ते पंचवीस दिवसापूर्वी सांगितले की परतीचा पाऊस दहा ऑक्टोबरपर्यंत जाणार नाही आणि खूप धुमाकूळ घालणार आहे, त्या पद्धतीने ते झालंय. आणि तीन ऑक्टोबरला जे काही लालवाडी इथे अंबाडी इथे आपण येणार आहोत, त्यावेळेस मला पुढाकार घेऊन गाड्या घेऊन येणाऱ्या पोरांचे मला आवर्जून नंबर पाहिजेत, मला त्या नंबरची आवश्यकता आहे. पुढील काळामध्ये आपण अशी चळवळ उभारणार आहे. तो मुलगा माझ्यासाठी देव असणार आहे, जो काही आपल्या गावातली गाडी घेऊन येईल ना, या शेतकऱ्यांच्या व्यथा किंवा शेतकऱ्यांसाठी तो माझ्यासाठी देव असणार आहे. ठीक आहे, आता तुमच्या कमेंटकडे वळूयात. महाराष्ट्रात तीन दिवस कुठल्याही प्रकारचा त्रास नाहीये, थोडाफार जो काही उद्या येतोय पूर्व विदर्भातल्या दोन चार भागांना, त्यांनीही जास्त घाबरू नका, तो लय वेळ टिकणार नाही, स्थानिक वातावरणाचा आहे. तर तुमच्या कमेंट बघूया.
हे बघ मित्रा, हे विचारूच नका, पश्चिम महाराष्ट्रात चार दिवस त्रास नाही. तुमचा भाग शिर्डी वगैरे पश्चिम महाराष्ट्रात येतोय, मराठवाड्यात विदर्भातही धाक नाहीये, त्यामुळे हे तीन दिवस निश्चिंत राहा, कामे करून घ्या, काहीही अडचण नाहीये. हो प्रशांत देशमुख सर, अकरा तारखेनंतर हा परतीचा पाऊस जाणार आहे. त्यानंतर जर चार दोन ठिकाणी गावात पडला तो पाऊस वेगळी पार्श्वभूमी राहिलेली आहे. ठीक आहे, तो पाऊस या पावसाचा नाहीये, इतका अवकाळी नाहीये, पडला तर चांदणे तुम वगैरे राहील. आणि तो विषय म्हणजे तो पाऊस जो आहे तो पाऊस जास्त पडतही नसतो, त्याचा त्रास जो असतो ना तो दक्षिण भारताकडे असतो. ठीक आहे, बीड जिल्हा पाटोबद्दल पाटोद्याबद्दल काय सांगू दादा, पाऊस तुम्हालाही नाहीये. तुरळक ठिकाणी हलका फटका सटका पडेल, बिंदास्त कामे करा ज्यांच्या कोणाचे सोयाबीन वगैरे राहिले असतील अशा शेतकऱ्यांनी. पाऊस उघडला तर पब्लिक आज गायबच झाली, सातशेच्या वर लोक येणच आज. पूर्ण पाऊस कधी उघडून जाणार आहे मित्रा? सेम प्रश्न आहे आणि सेम उत्तर दिलंय. हे जे काही मान्सूनचा पाऊस असतो ना हा परेशान करणारा, हा दहा ऑक्टोबरच्या पुढे जाणार आहे. एखाद दोन दिवस मागे पुढे होईल, जास्त होणार नाहीये. दहा ऐवजी अकरा होईल, एखाद्या दक्षिण बा दक्षिण तालुक्यामध्ये बाराही तारीख होईल जाईल, पण दहा ते बाराच्या आतच तो निघून जाईल, त्यामुळे काळजी करू नका. आणि कायमचा परतीचा पाऊस चाललाय, त्यानंतर उन्हाळ्यातही पाऊस पडत असतो, तो पाऊस तुम्हाला माहिती आहे कशामुळे पडतोय, ते पावसा भाग वेगळे राहिले. पण आता अशी परिस्थिती होणार नाही, मला फक्त एवढा टप्पा सहन करा, त्यानंतर तुम्हाला त्रास नाहीये. आणि एवढं चांगलं आहे याच्यामध्ये की तीन चार तारखेपर्यंत जो काही पाऊस पडेल तो थोडीफार जिल्हेकडे आहेत आणि त्याच्यामध्ये आपलं कापसाचं जे काही थोडंफार राहिलेलं असेल त्या बोंडांना त्रास होणार नाहीये. आणि त्यातली त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, तो टप्पा सुद्धा चार दिवसाचा कसाही सहन होईल आणि तो सर्वदूर बी पडणार नाही एकदमच असा जसं मागच्या महिन्यात पडायला तसा तो सर्वदूर पडणार नाही. आम्ही आहेत का आज? आम्ही दररोज नाही, आज साळवे सर कुठेच पाऊस नाही आज, फक्त थोडाफार शितोडा वगैरे पडला तर पडला, धाकच धरू नका. कुठे रात्रीच्या वेळेला सुद्धा बैलांना असं कुठे पत्रात ठेवा असं काही नाहीये, पण लंपीमुळे धूर करून थोडंसं आपल्या बाजूला ठेवा. आणि एक दुर्घटना देखील झालेली आहे की लंपीमुळं एक जणांनी भुसकट पेटलं, कडबा टाकून थोडंसं पेटून दिलं तर त्याचा अख्खा गोठा पेटलाय. लक्षात घ्या, असे चाळे करू नका जेणेकरून ते आपल्याच जनावरांच्या जीवावर बेततील. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा सल्ला मी मगाशी व्हिडिओमध्ये दिलाय की आता सापाच्या बिळामध्ये पाणी आहे, सापाच्या बिळामध्ये पाणी शिरल्यामुळे ते आता बिळामध्ये कमीत कमी आठवड्याभर जाणार नाहीत, तिथे ते चिबडल्या रानाची व्यथा आहे, नदीकाठची व्यथा आहे, ते साप दिसायला लागतील, सक्ष सुरक्षित राहा. आणि सोयाबीनच्या नादात आपण लेकराबाळांना आपले जनावर सांभाळायला देतो त्यावेळेस ते फटका बसू शकतो, त्यामुळे सतर्क राहा. जिंतूरला पाऊस नाही मित्रा, धाराशिवला नाहीये. गारवा हा अकरा बाराच्या पुढे चालू होईल, दहा पासून व्हायला सुरू, पण एकदम गारवा गपकन वाढत नाहीये, अकरा ते पंधरा टायमिंगला चांगला वाढेल. नांदेडला देखील आता पावसाची भीती नाहीये, चार आणि पाचला थोडीशी आहे पूर्व साईडला किनवट वगैरे वगैरे भाग. तुम्ही हे दोन तीन दिवस चांगले कामं करून घ्या ना, ठीक आहे. ज्यांच्या पाणी निचरत नसेल त्यांनी दोनला सोयाबीन काढा, त्रास काहीच नाही ना.
म्हणजे तीसही तारीख आपल्याला मोकळी आहे, एकही आहे, कोणी दोनला काढा, तीनला आहे तो बी पूर्व मराठवाडा विदर्भातल्या भागात आहे, पश्चिम महाराष्ट्राने तिथंही कामं करा. दोन दिवसात सहज बऱ्याच ठिकाणचं पाणी ओसरतंय. हा, नदीपात्राला तिची तकलीफ आहे. दहा तारखेपर्यंत खराब वातावरण आहे, पावसाची रेलचेल आठ नऊ तारखेपर्यंत राहील. दोन तीन दिवस अगोदरच पाऊस कमी होणार आहे दहाच्या बी, पण दहा तारखेनंतर परतीचा पाऊस शंभर टक्के जाण्याचा अंदाज आहे मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून, दक्षिण महाराष्ट्रातून. आणि त्याची आता कॉपी पण झालेली आहे, तुम्हालाही माहिती आहे. थोडं थांबा, आपली पब्लिक मिलियनमध्ये जर गेली ना पुढच्या वर्षी तर कॉपी करायला चान्सच देणार नाहीये. बिकन बनकर सर हे सगळं सांगितलेलं आहे की पाऊस कधी जाणार आहे, दहा ऑक्टोबरलाच तो पाऊस जाणार आहे. माझे शॉर्ट रील्स पण बघत जा, तुमच्या भागातील सुद्धा सांगितले. जिंतूरला पाऊस नाही मित्रा, चार ऑक्टोबरला थोडाफार येईल, ठीक आहे, तीन चार ऑक्टोबरला थोडाफार येईल, तो बी जास्त नाहीये. पण आता ह्या दोन तीन दिवसामध्ये काम करा. वसमतला देखील पाऊस नाहीये, वसमतला डायरेक्ट चार आणि पाच तारखेला येणार आहे. नाशिक जिल्हा वणी परिसराला फक्त आता थोडंसं अरबी समुद्रामध्ये हाय प्रेशर आहे, त्यामुळे थोडे फटकारे बिटकारे चालते उद्याच्या सकाळून वगैरे काही, पण जास्त भीती नाही तुम्हाला बी आता. नक्कीच राजपूत सर कामाला लागलीत, अशोक राजपूत सर धन्यवाद. महेंद्र पाटील जय शिवराय. परतीचा पाऊस पुन्हा एकदा सांगतोय दहा ऑक्टोबरच्या पुढे जाणार आहे. देऊळगाव राजाला चार तारीख येईल बघा. भोजने सर अंबडला चिद जामखेडा परिसरात जमीन चिबडली तलाव रिकामीच आहेत, ठीक आहे. मला तुमच्या भागातल्या रोहिलगड परिसरामध्ये वावणी पाऊस झाला किंवा तळे भरले असे देखील मॅसेज आलेत. काय परिस्थिती आहे तुमच्या भागातली ती मी आता येणारच आहे दोन तीन दिवसानंतर, भेटा मला, बोलूयात आपण तिथे सुद्धा. चला अजून काय, सेलू परिसरात पाऊस नाही कदम सर, हनुमान कदम पाटील पाऊस नाही आता सेलू तालुक्यामध्ये तीन चार दिवस तरी नाहीये. खानदेशातली परिस्थिती सकाळच्या वेळेला थोडी फटकारे एखाद दोन गावाला पडतील, अन्यथा परिस्थिती आता नॉर्मल तुमचीही झालेली आहे. तुम्हाला जवळपास पाच सहा तारखेपर्यंत पाणी नाहीये. कापूस वगैरे वेचायला संधी आहे, ती संधीचं सोनं करा. नाशिकचा पाऊस उघडला मित्रा, चार पाच दिवस पाऊस येणार नाही, थोडीफार बारीक वगैरे फटकार येतील नक्कीच. अशोक सानस सर म्हणतात आमचा थोडा कापूस वाचला अहिल्यानगरमध्ये, चालेल तो बी आता व्यवस्थित राहणार आहे. फक्त एक थोडासा टप्पा येतोय पुढील पाच सहा तारखेला, त्या टप्प्यामध्ये थोडासा सामना करायचा आहे आपल्याला.